लेकीच्या वाढदिवसानिमित्त पालकाचा सामाजिक उपक्रम. सीसीटीव्हीसाठी शाळेला दिली 30,000 रुपयांची मदत. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील जिल्हा परिषद कन्या शाळा क्रमांक 2 या शाळेची विद्यार्थिनी स्वरा पाटील हिचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आलाय. सामाजिक बांधिलकी परंपरा जोपासत स्वरा पाटील हिचे आई वडील सुनंदा पाटील आणि शिवराम टवरे यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेत सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्यासाठी 30,000 रुपयांची मदत केली आहे. शैक्षणिक संस्थासाठी अलीकडच्या काळात घडलेल्या घटनामुळे दुर्दैवाने शाळा आणि महाविद्यालयामध्ये सुरक्षा उपायांची वाढती गरज अधोरेखित झाली आहे. शाळेमध्ये शालेय हिंसाचाराच्या घटना घडत आहेत. गुन्हेगारी रोखण्यासाठी, देखरेख सुधारण्यासाठी आणि सुरक्षित शिक्षण वातावरणाला प्रोत्साहन देण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरा प्रणाली एक मौल्यवान साधन झाले. हे लक्षात घेत स्वराच्या वाढदिवसानिमित्त सीसीटीव्ही कॅमेऱ्याची गरज ओळखून शाळेला आर्थिक मदत करण्यात आली आहे. या राबवलेल्या सामाजिक उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.